आज दर्शने जे दरकाय साहेबांना विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं सात तारखेला होणाऱ्या अठराव्या लोकसभेसाठी साठी बत्तीस रायगड रत्नागिरी लोकसभा मतदार संघातून माहितीचा उमेदवार आत्याने माझ्या प्रचाराची सभा नेहमी या ठिकाणी होत गेली आणि विजय प्राप्त होत गेल्या अशा या ऐतिहासिक ठिकाणी होते आहे याला त्याने नुकतंच अतिशय मोठेपणाने संबोधन केलं विचाराची आणि विकासाची दिशा दिली महाराष्ट्राचे शिवसेनेचे प्रमुख नेते प्रतो महाड भरगाव पोलापूरचे आमदार बरशेठ गोभावडे राजूजी साबळे प्रमोदजी घोसाळकर अरुणजी साळखे सुभाष ठिकाणे आणि यादव आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे श्री साठव नगरपालिकेचे प्रथम नागरिक ज्यांनी आपल्या भावना या ठिकाणी मुख्यपणानं व्यक्त केला ते नंदेशनजी पवार उपनगराध्यक्ष राजेश मेहतर माझे तिन्ही सहकारी श्रीराजभाई परदेशी आमचे दळवीजी सर्व महान सर्व समान्य सर्वसामान्य व्यासपीठ मित्र आणि अभिपूर्ण संख्येने जमलेले माझ्या तमाम महत्वाचे नागरिक भरभे आणि सहकारी मित्रांनी आणि अगोदरच्या सर्वच वाक्यांनी या ऐतिहासिक निवडणुकीचं महत्व आपल्या समाजासमोर ठेवलं तिसऱ्या टप्प्यातल्या महाराष्ट्रातली निवडणूक सात तारखेला होणार अठरा तारखेला महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्याविषयी अर्ज भरणार आहे अधिकृतरित्या माझी उमेदवारीची घोषणा झाल्याच्या नंतर मला भरत तुमचे मनापासून आभार मानायचे आहे की माझ्या प्रचाराचा शुभारंभ तुम्ही ऐतिहासिक असलेल्या पोलादपूरच्या भूमीमध्ये सुभेदार नरवीर ताराजी मानुसरे यांच्या भूमीमध्ये तुम्ही सुरू करून माझ्या विजयाची बोर्जम रोली त्याच्याबद्दल तुमच्या सुवादिला माझ्या राजकारणाला तेवीस तारखेला मेच्या चाळीस वर्षे पूर्ण होतं पंच्याऐंशी साली विधानसभेची निवडणूक या चौदा मांडगाव मतदारसंघातून मी लढवली त्यामुळे गेल्या चाळीस वर्षाचा अखंड प्रवास नवा शहराशी जसं माझं अकूट रुग्णानुबंधाचं नातं राहिलं तसं माणगावच्या वाघडाईच्या चरणी सुद्धा त्याच पद्धतीचं अकुट असं नाचा दहावेळी महाराजांना अभिवादन केल्याशिवाय जशी माझ्या कामाची सुरुवात होत नाही तसं वाघडाई देवीचं रामदेवतेचं स्मरण केल्याशिवाय सुरुवात मध्ये केली आणि सहकारी आनंदशेड या ठिकाणी आहे आपल्या सर्वांचाच राजकीय प्रवास एका विचारसरणीच्या माध्यमातून झाला आणि तीन वेळेला माणगाव मतदारसंघातून नेतृत्व करण्याची संधी माणगाव करायचींदा शेवट मतदारसंघ आलो त्याला प्रांत ऑफिस शिवजना नव्हतं ते मांडगाव नव्हतं म्हणून मांडगावलाच मतमोडी झाले पण मी सांगितलं की एक रुग्ण बंधाचे समज या ठिकाणी निश्चित करत आहे ज्ञानची तुम्ही भावना या ठिकाणी व्यक्त केल्या सर्वाधिक जर काही काम आमदार म्हणून कुठं केलं असेल माझा पहिला आमदार निधी जर मी पहिला प्रथम कुठं दिला सरला देवडी मेहता जे काय या ठिकाणी गुजराती समाजाने जी वास्तू उभी केली त्याला जाणारा जो रस्ता होता त्याचं काम त्या कालावधीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमदार केलं आज ही आपण पाहू शकतो की माणगावची प्रशासकीय वास्तूची इमारत असेल माणगावची पंचायत समितीची इमारत असेल माणगावची जलसंपदा विभागाची इमारत असेल माणगावचं हॉटेज हॉस्पिटल त्या कालाधीमध्ये तीस खाटाचं होतं एपीज खालमकर लोक लोकशाही सरकारमध्ये मंत्री होते त्याला ते पन्नास खाटांचं केलं आणि त्याच वेळेला मोठ्या प्रमाणावर निधी आणलं स्वर्गीय अशोक शेठ नेहमी दवाखान्यामध्ये त्यांचं राजकारण समाजकारण राजकारणापेक्षा समाजकारण त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी पाहिलं त्या मारगावच्या हॉस्पिटलला निधी उपलब्ध करत त्याच्या माध्यमातून आरोग्याची सेवा करण्याच्या सुद्धा पावलं तयार या शहरामध्ये नगर पंचायत हातामध्ये आले त्यावेळेला ही ग्रामपंचायतीची होती प्रभाकर उभारी सहकारी ग्रामपंचायतीचे सरपंच होते जसं आज बऱ्याच शेटला तुम्ही देता तसं ज्या कालावधीमध्ये कामेच्या साथीने मार्गाव मध्ये थैमान घातलं गेलं काही जणांचा मृत्यू झाला प्रचंड प्रमाणाची नाराजगी माणगावकरांच्या मनामध्ये निर्माण झाली त्याला दहा टक्के आठ होती भरत शेट पवित्र तिने सांगतोय ग्रामविकास खात्याचे मंत्री होते महाराष्ट्राच्या इतिहासात पंच्याण्णव सालापासून दूर झाले लोकविगणची आठ पहिल्या प्रथम कुठं शिती झाली ती माझ्या मांडगावच्या ग्रामपंचायतीमध्ये शिथिती झाली त्याआधा आग्रहपूर्व भुलेत या कार्यक्रमाच्या निमित्त नंतर दोन तीन पिण्याच्या पाण्याची करण्याच्या संदर्भात पावलं त्याने उचलली गेली हा शहर वाढता शहराच्या रविभावमध्ये भार पडते आणि मानेगाव माझं गाव आहे मानेगावची वाढती लोकसंख्या तुम्ही आम्ही त्या ठिकाणी स्वाभाविकपणाने पिण्याच्या पाण्याची योजनेची गरज दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढत गेली अडीच वर्षापूर्वी जेवढी गरज होती त्याच्यापेक्षा वाढ त्या ठिकाणी होत गेली आणि आज भरक्षेप एकनाथराव शिंदेने क्रांतिकारी निर्णय घेतला म्हणूनच हे तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी शक्य झालं त्याच्यातून या शहराला समस्यांची काही आज अडचण होती त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती भूमिका तुम्हाला त्या ठिकाणी शहरातल्या अनेक रस्त्यांची कामं त्यावेळेला केली गेली दळवीजी या ठिकाणी साक्षीदार आहेत राजवीजी तुम्ही सुद्धा साक्षीदार या संबंध राष्ट्रीय महामार्गाचा जे काही गावातून जातो त्याचा रुंदीकरणाचा प्रस्ताव मी आपल्या सर्वांच्या समोर ठेवला ठेवला गटर सुद्धा बाजूला पण देतो अडचणी निर्माण त्याच वेळेला रस्त्याचं लुणीकरण होऊन गेलं नंतर राष्ट्रीय महामार्गाला बायपास त्या ठिकाणी झालं मी पण सोपवत होतो की गावातूनच रस्ता बाबा गावातून फ्लाय त्या ठिकाणी बवत पण आपण सर्वांनी ठरवलं की बायपास त्या ठिकाणी करायला जावा पण आज महागाव जी जे काय वाहतुकीची कोटी होती शुक्रवार आला का मांडगावकरांच्या हो अंगावरती काठा येतो रविवारची रात्र जाईपर्यंत माणगावकरांच्या अंगावरचा काठा त्या काय होतो तुम्ही पर्याय रस्ता सांगितला आज शुभांगी जाधव या ठिकाणी आहे नगरपंचायतीमध्ये अनेकशे नगराध्यक्ष होते त्या कार्यकर्णीमध्ये नगराध्यक्ष असतील तो जो काही बांबोली मला रस्ता आज मोरम्याला जो मिळतो त्या कामाला अखेरच्या टप्प्यामध्ये मी स्वतःला कोणी गेले आज माणगावमध्ये मध्ये ज्या वेळेला वाहतुकीची कोंडी होते त्याला त्या रस्त्याच्या बाप्पाला केला जातो आज तुम्हाला शब्द देतो माणगावला तुम्ही पलीकडच्या बाजूला तो पूल सांगितला तसं आज बरेचसेदा मोठ्या प्रमाणावर निधी मिळतो तसं आज आमदार राजकीय राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहे तिला जो का अधिकार दिलेला त्या अधिकाराचा वापर करत आता जीव मध्यामध्ये जे काही बजेट मांडलं जाईल त्याच्यामध्ये त्या पुलाच्या कामाचा समावेश केला जाईल असा शब्द हा ज्या कार्यक्रमात पलीकडच्या बाजूला ठिकाणी बाबुराजी सगळे राहत होते किंवा आज आमचे सहकारी त्या ठिकाणी आहेत तो रस्ता सुद्धा वाकडे मंदिराच्या समोर आपण त्या ठिकाणी घेणार तुम्ही सांगता तो पद्धतीने खरंय की एकदा ते पुलाचं काम झालं वाहतुकीच्या कोंडीवरती काही प्रमाणात ते आपण उपाय करण्याच्या आपल्याला पावलं त्या ठिकाणी उचलली जातील त्या कामाचा सुद्धा आज शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने होत गेले शहराचा विस्तार सर्वांगीण परीक्षा होत आहे या शहराचा की कि सुद्धा मोरबा रोडला सुद्धा शहर विस्तारत आहे पण इकडे आम्ही लोडची पर्यंत शहर विस्तार पाहायला मिळतंय दोन पाच वर्षामध्ये निजापूर पर्यंत सुद्धा रस्ता त्या दोन पाच पाच वर्षामध्ये इंदापूर पर्यंत सुद्धा विस्ताराला पाहायला मिळते विभागीय खेळा संकुलता प्रश्न आला समजा कोकणातल्या सातही जिल्ह्याचा विभागीय क्रीडासंकूल सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड ठाणे पालघर मुंबई शहर मुंबई उपनगर सातही जिल्ह्याचा काय विभागीय क्रीडासंकूल ज्यावेळेला खाण्याची पाणी आली त्यावेळेला आधी ती या खाद्यांची मंत्री होती शाणी पूर्व तिने प्रयत्न केले आणि आज मांडगाव कोकणातल्या सातशे वीस किलोमीटर लांबीचं मध्यवर्ती ठिकाण कुठे आहे ते मांडगाव आहे म्हणून माणगावला विभागीय क्रीडा संकुल मंजूर झालं त्याच्यातल्या पहिल्या टप्प्याची निविदा निघाली मुलेल्या टप्प्याचं काम सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही उपमुख्यमंत्री नेतृत्वाखाली काही दोन वर्षांच्या कालावधीमध्ये शंभर टक्के पूर्ण केलं जाईल आणि क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा माणगावचं नाव या पाच जिल्ह्यामध्ये मुंबईत आहे मुंबईला तर अनेक स्टेडियम आहे ठाण्याला सुद्धा दादाजी कोंडे स्टेडियम आहे रत्नागिरी सुद्धा त्या ठिकाणी स्टेडियम आहे पण अशा पैसे क्रीडा संकुल उभं राहील या माझ्या क्रीडा क्षेत्राची सर्व तरुण आहे माणगावला आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानेकांनी ती कंप्ले केली की मेडिकल कॉलेज इथे व्हाव अ नाही महाराज तुम्ही ऍडव्होकेट आहात तुम्ही युक्तिवाद केलेला आणखी जे युक्तिवाद करू शकता त्यांनी केलेला आहे कुठल्याही जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज करायचं असेल तर ते जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये करायला लागतं आणि त्याला तीनशे काढायचं हॉस्पिटल लागतं ते अलिबागला त्या ठिकाणी होतं म्हणून जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी मेडिकल कॉलेज नर्सिंग कॉलेज तुम्हाला काढायचं त्या खात्याचे मंत्री जसं मगाशी आणि संजय राठोड सांगितलं वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री असं मुश्रीफा अर्ज भरला जाणार आहे आचारसंहिता मला जाणीव आहे मी आज शब्द देतो पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये नर्सिंग कॉलेज मानवाला मंजूर झालेला असेल आता शब्द सुद्धा मांडवा करणार शैक्षणिक सुविधा करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा पावायला उचलले गेली आज कॉलेज या ठिकाणी सुरू आहे माझ्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं साधानंतर महाविद्यालया या ठिकाणी विद्यालयाला दिलं गेलं माझ्याभू शैक्षणिक सुविधा निर्माण करायचं आपण प्रयत्नांची पराकर्ष करतो आणि दिवशी जी खंत व्यक्त केली त्याची जाणीव पण अजिबात काही काम झालं माझ्या एवढंच एवढं काम केलं त्याच्या पाव टक्का सुद्धा आनंदीच काम या शहरामध्ये राहील हे सुद्धा मला त्या धाडीपुढा सांगायचं बांधलं दहा लाखाचं सार्वजनिक शौचालय मंडळाने आग्रह केला म्हणून ते दिलं दारुण तालगे प्रमोद गोसाळकर तुम्ही नसतात ते पण पैसे आले नसते मी तर कोट्यावधी हो रुपयाचे का नाही असतील शहर विस्तारच आहे स्वाभाविकपणाने जाव्याला जनतेने आम्हाला नाकायला त्याला दोन वर्ष दुर्लक्ष झालं राजे म्हणाल ते खरं आम्ही पण थोडंसं थांबलो तुम्हाला त्यांनी सत्ता बघूया आपण काय करावं पण आता आपण एकत्र जाऊ हा युतीमध्ये आहोत जेवढा निधी भरत सिंगच्या वाटायला येईल तेवढा निधी आदितीच्या वाटायला येईल याच्या पुढे सुद्धा तरी सुद्धा माझ्या कालावधीमध्ये निधी दिला याच्या काला पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आधी माणगाव शहरासाठी बरोबरीने नव्हे एक पाऊल पुढे ठेवून दिले जाईल शब्द सुद्धा या सांगितलं की चाळीस वर्षाचे पृढानुबंधाचे संबंध या शहरामध्ये जेवढ्या काय पद्धतीचे राहिले डीपीचा प्रश्न असेल अन्य काही सुविधा आपल्या शहरामध्ये निर्माण करायची असतील नाट्यगराचा विषय राहिला असेल आता त्याला कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मान्यता दिली त्याच्यातून काय आता कामाची पूर्तता त्या ठिकाणी व्हायची असेल एवढा पुढचा सीमित आपल्याला काम करतात पुढच्या पाच वर्षाचा एक रोडमॅप त्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग बायपास होईलच शहराचा रुंदीकरणाचा सुद्धा प्रश्न आपल्याला हातामध्ये त्या ठिकाणी घ्यावा लागेल अशा अनेक अनेक प्रथा उघड करण्यासाठी सामुदायिक आपल्याला बसावं लागतं नेमकं शहरामध्ये पुढच्या पाच वर्षाच्या काळातीमध्ये ने का नेमकं काय करायचं आहे या दृष्टीकोन जर का आपण एकत्रितपणाने बसू शकलो तर शहराच्या विकासाच्या कामाला सुद्धा चालना त्या ठिकाणी करू शकतात माणगावकर आहे शहरातले नागरिक आहेत सुद्धा आपण सगळे लोकसभेची निवडणूक आहे स्थानिक लक्षाच्या बाबतीमध्ये जे जे बोललं गेलं त्याचा मी व्हा फायचं अजूनही काय राहिलं असेल त्याची पूर्तता त्याची तुम्ही पूर्तता ही पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी केली आज आपण राष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरला संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली बावन सालामध्ये लोकसभेची पहिली निवडणूक पंडित जवाहरलाल नेहरूच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाला सतत या ठिकाणी यश मिळालं सत्यात्तर साली त्याला शेत त्या ठिकाणी आणि बांधणीच्यामुळे देशाच्या नागरिकांच्या मनामध्ये प्रक्षोभ निर्माण झाला सर्व राजकीय पक्ष जनता पक्षामध्ये जयप्रकार नारायणांच्या नेतृत्वकाली विसर्जित झाले इंदिराजींचा राजंजय गांधींचा सुद्धा त्या काळामध्ये मलाभूत झाला जनता पक्षाचं सरकार त्या काळात सरकारमध्ये सुद्धा त्या मतभेद झाले ऐंशी सालामध्ये इंदिरा गांधींच्या नेतृत्वाकाल सरकार पाठवा मिळालं चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधीच्या हत्येच्या सहाभूतीची लाट देशभरामध्ये त्या ठिकाणी आली यश राजीव गांधीला मिळालं होतं पंडित जवाहरलाल नेहरूला मिळालं होतं इंदिरा गांधी मिळालं होतं त्याच्यापेक्षा जास्त आहे राजीव गांधी आज माझ्या भारतीय जनता पक्षाचे नेते व्यासपीठ होते वाजपेयी साहेबांचा अमिताभ बच्चन यांनी केले एकोणीशे चौऱ्याऐंशी दोन हजार चौदा या तीस वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने मान्य केली नरेंद्र मोदी साहेबांचे पंतप्रधान म्हणून उमेदवार घोषित केले देशाच्या राजकारणाला कला मिळाली पहिल्या प्रथमच एका नेतृत्वाच्या माध्यमातून देशाने मतदान केलं राजीव गांधींच्या नंतर ते आहे त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा सालामध्ये भारतीय जनता पक्षाला नेलेलं पाहिलं किती मताने पडलं एकवीस मत इथे साहेब तुम्ही आज टीका टिप्पणी करताय तुम्ही आठ निवडणुका लढलात पहिली तुमच्या आयुष्यातली निवडणूक आहे की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा हे शिंदे समाज नेतृत्वांचा पक्ष बाजूला घेऊन पहिली तुमच्या आयुष्यातली निवडणूक तुम्ही भारतीय जनता पक्षावरती टीका करता तुम्ही शिंदे साहेबांच्या टीका करता अधिकपणाने शिवसेना आज निवडणूक आयोगाने महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांनी आणि आतापर्यंत सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या निकालाप्रमाणे अधिकृत शिवसेना आज एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली तयार करणार अनेक वर्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या सोबत घेऊन निवडणुका लढवत आलात पाजपे साहेबांच्या सरकारमध्ये पाच वर्ष मंत्री होतात मोदी साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा पाच वर्ष मंत्री होतात तुम्ही आज म्हणतात की नरेंद्र मोदींनी काय विकास केला ते आहे या तमाम आणखी सांगतो इतक्या भाषण करतो कंदील घेऊन आनंद गीतेचा विकास मतदारसंघामध्ये शोधा अशी गेल्या तीस वर्षामध्ये राजकीय परिस्थिती आहे करोना सारखं संकट आलं लॉकडाऊन मध्ये आपण सर्वजण घरामध्ये बंदिस्त राहिलो घराच्या चौकटीच्या बाहेर आपल्याला त्या ठिकाणी जाता येत नव्हतं सारखं अत्यंत संकट द्यावं लागलं असतं ना निसर्ग शक्रीवादाचा प्रचंड पद्धतीचा तडाखा द्याव्याला आला याला योगीता चव्हाणांना सांगत होतो की तुम्ही जाऊ नका अनेकांचं दुर्दैव ते ज्याला दफन किंवा कुर्चीबुर्की पडत होते जावं लागत होतं आपण जायला थांबवतो मांडला आली जावेला दिसले नाही निसर्ग चक्रीवादळाचा तडाका माणगाव साठी सगळ्या शहरात बसला किती साहेब तुम्ही कधी दिसला नाही लोकांच्या सुखदुःखामध्ये तुम्ही नव्हता आणि त्याच्यावरती तुम्ही काल तर अतिशय योग्य काय बोललात मला कळू शकला नाही चाळीस वर्ष राजकीय जीवनामध्ये भागवलेली माणसं असतं कसं बोलू शकतात त्याला पत्र गावचं विचारलं की रायगड ची ज्यांचा तुम्हाला विचारताय कोरोना निसर्ग चक्री वादवचे वादळ वा, वा, महापुराच्या संकटामध्ये तुम्ही कुठं होतात कसं तुम्ही त्याला सहन केलं तुम्हाला माहिती मला माहिती त्या गांभीर्यापुरा प्रस्तावती त्याला प्रश्न विचारला का नंतर किमान शेहरावरती गुसलं तरी गांभीर्य आणायचं ज्यांच्या मनात आयुष्यभर त्या लोकांचा सेवा करण्याचं स्पर्श केला गेला नाही त्यांनी या प्रश्नाचं उत्तर हसून दे नैसर्गिक आपत्तीमध्ये संपलेला माझ्या रायगड करायला मदत करण्यासाठी तुम्ही काय नाही याचा प्रश्नाचं उत्तर तुम्ही जनतेची क्रूर चेष्टा करता आता जनता तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय दाक। राहणार नाही असा विश्वास ठिकाणी व्यक्त केला आज आपण भक्कमपणाने सोबत आहोत हा युती म्हणून सोबत आहोत शिवसेनेची ताकद पाठीमागे आहे भारतीय जनता पक्षाचे आहे मनसेचे आहे रिपब्लिकन पक्षाचे आहे जे जे मग घटक पक्ष या ठिकाणी माहितीचे पाठीमागे उभे राहिले आहेत त्यांच्या पाठीमागची सर्व माझ्या ताकद पंचवीस वर्ष विधीमंडळामध्ये काम केलं पाच वर्ष लोकसभेमध्ये काम केलं त्याचा उल्लेख आनंद शेट्टी केला लोकसभेतील माझी भाषण बघा अनेक वेळा मी मांडगावचा उल्लेख केलेला तुम्हाला भाषणामध्ये पाहायला गोष्ट सगळ्या मतदारसंघातील प्रत्येक तालुक्याचा उल्लेख केला आणि के आज खासदार म्हणून काम करण्यासाठी मांडगावकरांची इच्छा होती दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या बेगवान गाड्या त्याला मानवाला थांबा मिळाला पाहिजे ते मिळून येण्याचं काम या सुनील गडकरी प्रमाणिकपणा केलं तेव्हा परत माझा इंदापूर पहिला टप्पा युपीएच सरकार असताना मंजूर झाला मी पालकमंत्री असताना नखडला होता गडकरी साहेबांनी पुढच्या सगळ्या टप्प्याला मान्यता दिली परत पाहते इंदापूरचा रस्ता इतका उघडायचा पुढचे रस्ते किती जरी चांगले झाले असते तरी भरक्षेप शिवा शाखा खेरीज आपल्याला लोकांनी काय दिलं मी गडकरी साहेबांना भेटतो मला त्यांचे रूण व्यक्त करायचे आहे मला त्यांच्या अंतरकरणापासून आभार मानायचे आहेत केवळ एक त्या सुनील तटकर सांगण्यावरून त्या कॉकडे कार्याच्या कामाला त्यांनी सातशे कोटी रुपये दिले आणि इंदापूरला येऊन त्या कामाचा त्यांनी शुभारंभ केला आता ऐंशी टक्के काम त्या का कॉक्रेट काळात झालेलं पाहायला मिळते उरलेलं काम या चोवीस सालामध्ये पडू काही वेळा शांत साहेबांना रेवे शेड्डी लक्षात सोप्र पाहिलं आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आजी दादा प्रयत्न करत आहेत दहा हजार कोटी रुपयाच्या पुलांचे काम त्या ठिकाणी मला आठवतं विजयाला नगरविकास खात्याचा राज्यमंत्री होतो वाणगावकरांनी मला दुसऱ्यांना आमदार केला त्याला एमयूटीपी आणि एमए बी बिल मांडलं होतं त्याच्यामध्ये मुंबईच्या पायाभूत सुविधा होत्या मुंबईचे फ्लायओव्हर होते मुंबईचं मेट्रो होतं मुंबईचं मोनोरेल होतं आणि ट्रान्स हार्बर लिंक म्हणजे शिवडी ते ना हो हो था। था बार बार नावा त्या पुलाचा कामाचा सुद्धा त्याच्यामध्ये संभाष होता था। स्वर्गीय दत्ताजीराव नालवडे आज हयात नाही त्यांनी मला सांगितलं की सुनील तू स्वप्न रंजन दामध्ये मी ज्यांना उत्तर दिलं नालवडे साहेब स्वप्न रंजन नाही तुम्हाला निविदा काढलेली पाहायला मिळेल नेतृत्व नेतृत्वाखाली आम्ही निविदा काढली अंबानी बंधूंचं भांडण झालं हायकोर्टात गेलं आणि तो फुल नंतर परत ते पूल वेळ असं कधी वाचलंच नाही नरेंद्र मोदी नावाची एक शक्ती देशा दे देशा या देशामध्ये राजकीय दृश्य झाले हे या देशाचे पंतप्रधान झाले जपानच्या पंतप्रधानांचे त्यांचे स्वागताचे संबंध राहिले त्यांनी शिबे नावाचे आणलं जायका दराने या जायकाला एकवीस किलोमीटर लांबीचा कोकणाच्या भवितव्याचा परिणामचा भार उघडणारा अठरा सेतू यांनी मानला की त्यांचं शेअर ठिकाणी आहे ते कोणाला नाकार देऊ शकत पुढचा रस्ता काढण्याचा आम्ही संदर्भ ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे मुंबई पुणे रस्ता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या इच्छा शक्य नाही समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई देवेंद्र फडणवीस यांच्या इच्छे घात आज एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मनात इच्छा आहे की माझ्या कोकणामध्ये जाणारा तिसरा रस्ता सागरी महामार्ग राष्ट्रीय महामार्ग याच्यामधून ग्रीन फील्ड एक्सप्रेस वे मुंबई पुण्याच्या धर्तीवरती या सरकारने केव्हा नियोजन केलं नाही त्याची आखणी नक्की झाली त्याच्यासाठी निधी ती तरतूद त्या ठिकाणी झाली पुढच्या कालावधीमध्ये त्याच्यासाठी भारत सरकारच्या परवानगी आणून देण्याचं काम तुमचा खासदार तुम्ही मला निवडून दिल्याच्या जर माझं पुढचं काम राहील पिन एक्सप्रेसच्या भारत सरकारच्या परवानगी आणणं को आणि कोकणच्या विकासाचं डेगेन त्या ठिकाणी सुरू अशा अनेक गोष्टी आहेत आजही राजू आपण बघतो की ज्या वेळेला तुम्ही एक शैक्षणिक संस्था चालवता करोनाच्या वेळेला सगळं ऑनलाईन चालवता खेड्यापाडामध्ये त्या वेळेला पॉवर चालवतो भारत सरकारने बीएसएनएल ज्यावेळेला त्रेपन्न हजार रुपये दिले त्याला खासदारांना अधिकार दिला की त्यांना बीएसएनएलची टॉवर त्यांच्या मतदारसंघामध्ये कुठे पाहिजे ते करावं मी तुम्हाला माझं संकल्प पूर्ती देईन त्याच्यामध्ये तुम्हाला बाहेर मिळेल माझ्या या मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये फोर जी आणि फाईव्ह जीचं अत्याधुनिक नेटवर्क अशा पद्धतीने उभारलं जाईल की माझ्या या मतदारसंघाची वाढी गोष्टी बोलला सुद्धा राहणार नाही अशा महिने हा प्रस्ताव महाराष्ट्र गेलाय त्याच्यातला काही टॉवरची उभारणी सुरू झाली पुढच्या एक वर्षामध्ये फोर जीचं नेटवर्क सर्व लोकसभा मतदारसंघामध्ये राहील हे खासदाराचं काम ते प्रमाणिकपणाने केलं उत्तर बांधून खासदारांचं काम होत आहे लोकांच्या सेवेच्या हितासाठी उद्याच्या पंचवीस वर्षामध्ये नेमकं काय करत आहे याच्या पद्धतीचं नियोजन पद्धतीने काय मनामध्ये असलं पाहिजे त्याच्यातून कामाला गती आपल्याला दमवणारी शक्ती अभियान पन्नास टक्के जास्त महिला बसल्या नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी योजना चालू केले महाराष्ट्रामध्ये तुमची लेख असलेल्या आदितीने चौथं धोरण मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही उपमुख्यमंत्री नेतृत्वाखाली मांडलं महिला सशक्तीकरणाचा नवीन प्रयोग हा देशामध्ये त्या ठिकाणी त्याचा उल्लेख बरेच शक्ती अनेक भाषांमध्ये केला की मुलगी जन्माला आली एक लाख रुपये तिच्या खात्यामध्ये जमा होतील वय वर्ष तिच्या अठरा पूर्ण झाल्यावर जन्माला पाच हजार पहिलीत गेल्यावर सात हजार सातवीत गेल्यावर ठरावी रक्कम वय वर्षी अठरा झाल्याच्या नंतर एका एक लाख आणि काही रक्कम तिला मिळेल गा दोन मुलीपर्यंत ही होतात सर्वांच्या सर्वांच्यासाठी सर्व धर्मियांच्यासाठी आहे समाजा समाजामध्ये धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे काय नेमकं आहे तीनशे सत्तर कलम काय आपल्यासाठी त्याचा प्रणाम आज एका कायदा लागू झाला तो हल्लीच्या नंतर त्या शेजारच्या राष्ट्रात जे आज अल्पसंख्याक गेले त्याच्यामध्ये हिंदू असतील ख्रि ख्रिस्त असतील ख्रिश्चन ख्रिश असतील जैन बांधव असतील बौद्धजन असतील त्यांना आपल्या देशामध्ये येण्यासाठी वर्षाची अट शिथिल केली हा तो फायदा जाणीवपूर्वक निवडणुका जवळ आल्या की नेहमी सातत्याने हे जे काही विरोधी पक्ष आहेत ते संविधान बदललं जाणार संविधान रद्द केलं जाणार असं सांगतात निकाला त्या ठिकाणी खुटा आहे संविधान या देशाचं कधी बदलला जाणार नाही अशी स्पष्टपणाची गाडी आज नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्या सर्व सहकार्यांच्या दिले पण लोकांच्या मनामध्ये काहीतरी निर्माण करा समाज या समाजामध्ये वेगळा अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातोय साहेब तुम्हाला हा सवाल सुनील त्याला विचारतोय दोन हजार नऊ सालामध्ये या कोकणाचे असलेल्या अंतुले साहेबांच्या चा बद्दल तुम्ही काय उद्गार काढले समाजाबद्दल तुमची भावना काल काय होती आणि आज काय पद्धतीने बोलतो सरकार महाविकास आघाडीचं भरसे रानवली सभा झाली शिवसेनेची आपल्यामध्ये काही समज गैरसमज निर्माण झाले होते अनंत गीतीने भाषण केलं महाराष्ट्रामध्ये जर का कोणी कुपतला असेल शरद पवारांनी वसंतदादाच्या पाठीत कुपतला भाषण कोणाचा प्रमुख कुशाकर अनंत गीतींच रानवलीला शिवसेनेच्या कार्यक्रमात शरद पवार साहेब नेते भाष बरं झालं जा त्यांच्याकडे शरद घ्या माझी हरकत राजकारणामध्ये काही वेळेला काही भूमिका बदलाव्या लागतात पण पन्。मी पण राजकीय दृष्ट्या स्थिर भूमिकेवरती त्या ठिकाणी काम करत आलो पण वैचारिक स्तराच्या पलीकडे कधी टीका टिप्पणी त्या ठिकाणी केली नाही कारण शेवटी कुणी सुसंकृत महाराष्ट्राच्या मंगल शिवाजी महाराज ऐतिहासिक मंधारावरती त्या ठिकाणी त्या महाराष्ट्राचे शाहू फुले आंबेडकरांचे शिवा शाहू फुले आंबेडकरांचे विचारांचे महाराज जर आपण असतो त्याला टीका टिप्पणी करताना शब्द प्रयोग घेऊन तिथे करण्याची गरज असते भरत उल्लेख कदार म्हणून घेतात भरत शेठ तुमच्याजवळ गद्दारी सर्वात कोणी केली असेल तर ती आनंद घेते नेमके मी पाहतोय आणि मी अनुभव आहे स्वतः माझ्या दोन निवडणुकीमध्ये त्यांचं काम केलं तुम्ही जर का थोडस ढील सोडलं असतं ना त्याचा माझ्या ओळखला ढील सोडलं जातो थोडं ढीन सोडलं असतं अर्धा लाखाच्या फरकाने त्याला दोन हजार एकोणीस लागे पराभवच्या ठिकाणी केलं तुम्ही प्रामाणिक रामदास भाई का प्रामाणिक प्रामाणिक आहे महेंद्र दर्वी प्रामाणिकपणे काम केलं भारतीय जनता पक्षाने पूर्ण ताकद त्यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभी केली आज दोन्ही पक्षाच्या बद्दल टीका टिप्पणी करत असताना ज्या ज्या पाहिजे ती सभ्यता तुमच्या मनाला कधी शिवली तुम्ही त्या करत आज समोर रोडमॅप आहे पुढच्या पाच वर्षामध्ये भारत सरकारच्या माध्यमातून काय काम करत आहे राज्य सरकारची समन्वय करायचा उल्लेख वर्षिका केला ते बंधारा बांधणार आहेत आदितीला किती मिळेल त्या बंधारासाठी त्यांना जेवढा मिळेल त्याच्यात राहिलेली भर आदितीच्या मार्फत टाकली जाईल असा शब्द राजू शेठ तुम्हाला या ठिकाणी देतोय बंधारा रितीवर पुढच्या पंचवीस वर्षाचा एकदाच निकालात काढण्याचं काम असं गोरेगावचा बंधारा मी बांधून दिला जलसंपादन खात्याचा मंत्री असतो तसा माणगावचा बंधारा आज आम्ही संयुक्तपणाने त्या ठिकाणी बांधलो आणखीन काही काही योजना असतील आपण कल्पना करू व्यापार मित्रांशी बोलू डॉक्टर वकील या सर्वांशी संवाद करण्याचा प्रयत्न करू शहरासाठी काहीतरी व्हावं असं मांडगावकरांशी संवाद करू पुढच्या पाच वर्षाचा रोडमान करत राज्य भारत सरकारच्या योजनाच्या बाबतीमध्ये कटिबद्ध पद्धतीने त्या ठिकाणी काम करू एवढंच आजच्या या बैठकीच्या निमित्तान या ठिकाणी सांगतो सर्वच राजकीय पक्षाचे नेते आहेत राजूंनी सांगितलं नांदेडजींनी सांगितलं सोळा नगरसेवक आहे राजू शेट्टी सांगितलं मनाशी बोलता बोलता काय आम्ही घेतले क्रिका धरू धरून तुम्हाला रत्नागिरीबद्दल बोलायचं होतं काय मी नाही राम तुम्ही बोललाच एक वाटी ती एक समोर गोष्ट आहे आमच्या मनात राहणार नाही आता काय ताकीत काय वाटीत सारखं काय राग अस मी कधी घेतले पहिले तुम्ही सुरुवात केली बाबा राजू आता जाऊ दे तो आता इतिहास झाला उद्याचा इतिहास आपल्याला सामुदायिकरित्या त्या ठिकाणी घडवायचा म्हणूनच जे जे काय काम करण्याच्या संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी करू सतरापैकी सोळा नगरसेवक जर का आज महायुतीचे आहेत मनसे भारतीय जनता पक्षाचं सर्वांचा पाठिंबा राजेशिल् आहे काल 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 काल। ता ता आता माझा काय काय केलं बाबा तुला आम्ही तुझ्यासाठी काय केलं आम्हाला पाण्यासाठी काय काय केलं प्रतिनिधींचा संदे आहे त्या नानवरामध्ये पंच्याऐंशी सालापासून मी जात आलो आता काय काय त्यांनी केलं काय नाही हळूहळू का बहिणं पण आपण पड़ एकत्रित येतो उद्याचा उष्काल घडवण्याची ताकद घेऊन ज्याला आपण एकत्रित देतो त्याला काल काय झालं त्याच्यापेक्षा उद्याच्या भवितव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे त्या गोष्टीवरती भर ठेवून घेण्याचं काम करू हे आज सांगतो आहे खासदार महायुतीचा असतात राजकारणामध्ये काही पुढच्या कालावधीमध्ये फेरबदल होत नाही तुम्हाला आज पहिल्यांदा लढावरती बटन करावं लागेल निजामपूर भागातला पहिल्यांदाच मतदान करावं लागेल पहिल्यांदाच अमरावरती सुद्धा बटन पेडमध्ये कारण माझं मतदान पेड नाही राजकारणामध्ये अपनिअर्थ आहे देशाला अधिक गतिमान त्या ठिकाणी करायचं पण ही आघाडी सत्तेसाठी झालेली आहे सत्तेसाठी झालेली आघाडी म्हणजे आय ए सोपवाल इंडिया आघाडीची सत्तेसाठी झाली त्यांना नेतृत्व सांगता येत नाही ते सांगू शकत नाही यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढतो आहोत त्यांनी ज्यांचं नाव घेतली त्यांच्या नावावरती ज्या दिवशी त्या निवडणुका लढतील त्याला चारशो बारचा बेडा कधीच पार होऊन जाईल याच्यात माझ्या मनामध्ये शकडे सांगू शकत नाही तिथं आपण सांगतो कोणाच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली जाते महाराष्ट्रामध्ये आज सांगतो की एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली जाते त्यांच्या राजकीय आयुष्यातली कसं अजित दादाच्या राजकीय आयुष्यात ती कसोटी आहे याच्यासाठीच केलेल्या के कामाचं मूल्यमापन आपण एकतर करत महायुतीच्या माध्यमागे ताकद आणि शक्ती उभी करायची भूमिका आपण सर्वांनी घ्यावी मानेगाव कलाने अभूतपूर्व प्रेम यापूर्वी केलंय या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने आपण करावं भरत शेट्टी तो आकडा काय कमी नाही तो जास्ती नाही राजू शेट्टी तुम्ही ज्ञानदेवनी आनंदी ह्यांनी त्यानी ह्यानी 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 सगळ्यांनी मानावर घेतलं ते आखड्याला सुद्धा शेती दाटूस गिराल आहे आणि पंच्याण्णवला रात्री दोन वाजता माझ्यासमोर पात्र बघित फिरत होतो घेऊन आल्या म्हणजे केलं काहीतरी कापाचे काय झाला असं आता आलो सोबत आलो ते आलो आता काय तर काय काय मनामध्ये राग असतं तर काही कारण नाही शेवटी व्यक्तिगत जीवनामध्ये ज्यावेळेला आपण सचोटीने मागत असतो नियत ठेवून मागत असतो त्यावेळेला अनेक गोष्टी आपल्यासाठी घेऊ शकतात हे काम आपण सामुदायिकरित्या करूया एवढंच अशा बैठकीचा निमित्ता या ठिकाणी सांगतो माणगावकरांनी आपण पूर्ण प्रतिसाद दिला माझ्या या सभेला तोच प्रतिसाद पुढच्या कालावधीमध्ये राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आठाला अर्ज वाढणार आहे त्यालाही लागून आणि सात तारखेला नंतर सुद्धा आता आमचे कृषी पत्रकार आहेत पंचणला मी उभा राहतो त्यावेळेला त्यांचं डॉक्टर किती चालू आता चालू आहे की नाही मला माहीत नाही त्यावेळेला ना मला रात्रीचे सांगायचे इथे कमी पडला तिथे कमी पडला असं करा तसं करा आता सल्ला चोवीस आणि पाच तीस परत असाच ठेवा चिन्हावरती बटन दाबत महायुतीचे उमेदवार म्हणून खाणगावकर विजयाचे शिल्पकार महायुती भेटण्याची विनंती करतो आपले आभार म्हणतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र